काय भावा बहिणींनो, कसा झाला बा भावा बहिणींनो, रात्री आपल्या त्या का नाही एकटी तायला काय झालं म्हणजे काय झालं काय माहीत भावा बहिणींनो, पण तिला तर तिला का ना भावा भावा बहिणींनो रातच्या बारा वाजून एक मिनिटाने भावा बहिणींनो तिला चक्कर त्याला लागल्या यायला वाटते, चक्रा लागल्या. मी पण मी भावाला मी मी पण झोपलो होतो, मला काय नव्हतं माहिती बरं का. पण मला बी म्हणजे मला उठवलं भावना बहिणीनं, म्हणल्या उठा एवढ्या तारा दवाखान्यात घेऊन जायचं. मी बाबा मी उठलो लग म्हणजे मी उठलो बघा, मी लगबग लगबगीनं म्हणलं काय झालं काय झालंय म्हणलं. तर ते काय झालं भावा बहिणींनो, आकाला लय चक्कर यायचे ना, चक्कर तिला उभं राहिलं ना भावा बहिणींनो, चक्कर यायला यायचे भावा बहिणींनो. आणि एक वाजता भावा बहिणी आम्ही लिंबगावला गेलो दुकानात. आपल्या दवाखान्यात समजा पण असतात ना, खाजगी दवाखाना भावा बहिणींनो, हा दवाखाना असतात पण खाजगी. कसं झालं भावा बहिणींनो, एक दवाखाना आहे ना सरकारी दवाखाना आपला लिंबगावातला, तिकडं त्याला नेलं दवाखान्यात. क- काय झालं भाऊ भावा बहिणींनो, तिथे साखर आणि बीपी त्याचा वाढला होता, साखर बीपी. आणि त्या म्हणायचे माझ्या डोक्यातल्या मुग्या येतात त्या भावा बहिणींनो, मुंग्या मुंग्या डोक्या डोक्यातले ते यायचे मुंग्या. तर ते मॅडम चेक केलं तर बरं का, तर आम्ही तिकडे गेलतो. हे इकडे इकडे दवाखाना काढला भावा बहिणींनो, काय डॉक्टरचं नाव आहे काय माहिती, गेलतो का राहते त्यातनं मी
सामान रहमान भाईचा नंबर ते म्हणायचं माझा मोबाईल
भावा बहिणींनो काय झालं आलो बरं का आम्ही, मी दवाखान्यातनं आलो माघारी.
झाला कार्तिक कोण आहे तुला?
तर ते म्हणजे तिचं डोकं हिलं तापलं होतं भावा बहिणींनो.
बरोबर. आता रानात मी तुला घरी गेल्यावर फोन करतो.
काय होतं ते म्हणजे म्हणजे भावा बहिणींनो काय झालं ते डॉक्टर लोक म्हणले तो काय टेन्शनला घेऊन नका करत जाऊ करत जाऊ नका.
नंबर सेव्ह कर तुझा माझा. आता रानात आहे, घरी चाललोय.
पण भाऊ ते काय म्हणले भावा बहिणींनो, ते म्हणायचे म्हणजे ते काय म्हणले असं झालं म्हणले माझ्या आईचं, मला असं असं म्हणले, ते मला कायच म्हणले सुचत नाही, ते मला कायच म्हणले माझ्या डोक्यात म्हणले ते त्याचं येतं म्हणले ते.
नंबर सेव्ह कर म्हणलं तुला बोलतो मी थोड्या वेळाने. हा, सोमवार मोरे का?
आता मग ते डॉक्टर लोक म्हणले नका लय टेन्शन कशात तुम्ही टेन्शन घेताय, आता काय मग आता काय होणार आहे का म्हणले त्या.
काय म्हणायचं सलीमला? ते रहमान भाईचा नंबर मला
मग आता ते डॉक्टर मग डॉक्टर लोक म्हणले आता काय होणार आहे म्हणले, टेन्शन टेन्शन घेतलं म्हणून तुम्ही.
रेल्वे रहमान मोबाईल.
आता बघू भावा बहिणींनो, रात तर नंतर नंतर दवाखान्यात आकाला बी. आता काय मी आलोय कामाला भावा बहिणींनो, आता काय आता भाऊ होते म्हणल्यावर म्हणलं झालं म्हणलं भाऊ की त्याला घेऊन घेऊन दवाखान्यात.
हॅलो. अरे ते रहमान बाय ना, रहमान बाय, रहमान बाय नाही का तुमच्या इकडला? ते
पैसे पाहिजे.
ते पैसे पाहिजे रे.
मोबाईल स्विच ऑफ झालाय, ते काम आहे वाटतं त्यांचं.
आता काय भाऊ बनवणार काम.
हा नंबर आहे पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ झालाय रे, फोन लावायचा होता.
काल गेलो का का- काल कामाला बा भाऊ बनवून येतं.
पाठवतो.
आणि आज सकाळ सकाळी काय नव्हतं बरं का नक्की माझं यायचं. सकाळी काय नक्की नव्हतं बरं का यायचं कामाला भाऊ बहिणींनो, कारण की एक एवढं जायची लय अवस्था खराब झालेली. मग आता म्हणलं काय मी तिकडं जाऊ जाऊन काय म्हणलं करायचं या दवाखान्यात जाऊन भाऊ भाऊ बहिणींनो म्हणलं. मग काय झालं, अं, म्हणलं मी जातो म्हणलं कामाला, मी काय म्हणलं येते म्हणून मी करायचो या तुमच्याबरोबर. तर मग सकाळी म्हणलं वहिनीला डबा म्हणलं कर वहिनीला. वहिनीनं म्हणजे तिकडे डबा केलता, भाकरी केलता भाऊ बहिणीनं, भाकरी करून ह्याची केलती भाजी केलती ह्याची भाऊ बहिणीनं भाकरी अशी केलती ज्वारीची भाकरी त्यांना त्यांना टाकल्या होत्या एक दोन ते डब्याला आणलं होतं बा भाऊ बहिणीनं. बाबा पण असलं ऊन आहे, ऊन पडलंय बघा, ऊन जेवण पण जात नाही बघा भाऊ बहिणीनं. तर तरी आपलं मग असलं काम करतोय म्हणून भाऊ बहिणींनो एक दोन घास तरी लागतात लागतात खायला. ना नाही भाऊ बहिणींनो, ना नाही जेवण ना नाही काय करून ते चक्रेवर पाडायची बारी येईल नाही नाही जेवलं की. तर बाबा तिथलं काम झालं भाऊ भाऊ बहिणींनो. आता तिथं तिकडं तिथे नाही होय शेटफळ तळं, तिथं थोडं काम आहे भाऊ बहिणींनो. तिथली पेशी करायची, पेशी कोबा करायचा भाऊ बहिणींनो. कोबा करून आता आता बाबा आता जेव जेवलं भाऊ बहिणींनो, जेवण आता बसलो बसलोयच. आता टाइम झाला ना, आता का तिथं वाजलं ना ते तिकडं जायचं बा भाऊ बहिणींनो शेटफळ तळ्यात, शेटफळच्या तिथं बी थोडं तिथं कामा पैसे करायची तिथं. बाबा भाऊ बहिणीला सकाळी डस्ट भरली, कडे भरली, कडे टाकली बारा पाड्या बा भावा बहिणींनो. कसं असतं ना, कस टाकली त्याच पाट्या. आज आता म्हणलं मटर क- कमी पडतं काय करून ठेव म्हणलं, पण नाही बा भावा बहिणींनो. दहा बा दहाची बघा खोल्या बघा ती दहा बा दहाची खोली आहे. बघा आता बाबा बहिणी त्याला मटर किती लागतं किती नाही ते आपल्याला माहिती आहे, आपण टाकले नियमाने. ते मिस्तर म्हणला होता तेच पाटा कस घे आणि बारा पाट्या खडे घे म्हणला होता. तो पण तिथले खडे तो कोण तो कोण तो का तिथं खडे आहे नोकाकडे कसं आहे त्यातलं कस थोडं शितक शितक राहिली बघा कस त्यातली. तो कोण तो का गाड लावली का नाही तो का तिथं कसं भाऊ बहिणीनं असं वीस वीस नाही चाळीस पाट्या असत्या बघा त्या. काय बाबा भाऊ बहिणींना काम नाही करून काय करायचं.
मग का का समजा ना भाऊ बहिणींनो, एक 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 झालं ते योगिता ताईला काय झालं काय माहिती. म्हणजे लय भाऊ बहिणींनो, म्हणजे इतकी अडवाणी करते का नाही भाऊ बहिणींनो. डोक्यात मग निघतात आहे, हातपाय जड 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 येतात म्हणते ती. आता हातपाय जड जड येतात आहे म्हणते जड जड, आणि हातपाय मग निघतात म्हणते ती. बाबांना काय व्हायचं म्हणजे आप आता आयला बॅलन्स व्हायचं बरं का. आई भले आपले डोकं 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 कराय म्हणजे करायची ती. आणि तिचं डोकं तिचं डोकंच होतं बा भावा बहिणींनो. म्हणजे तू दोन हजार एक पासनं तिला तिला ते होता बघा आजार भावा बहिणींनो, डोकं डोकं डोक्याचा. त्या तिकडं असताना भाऊ बहिणींनो त्यांच्या गावाला म्हणजे त्यांच्याकडं असताना आहे तिथं असले आपले ते नसते बाबा भाऊ वेटपट आहे का नाही, वेट वेटपटे बघा ते काम करायचे भाऊ बहिणींनो. आमचं वडील आहे तेव्हा ते वेटपट काम करायचे तेव्हापासनं म्हणजे असं काय ते असं काय झालं असेल बरं का, मी विट बिट विटा बिटा घेऊन ते पडले असेल भाऊ. मग ते काय झालं, ते विटाचे विटाची पाटी असतं ना, म्हणजे काय विटा त्याच्या डोक्यात पडल्या असत्या असं का जा म्हणजे सारखं म्हणायचे बा बरं का ते आम्हाला. म्हणजे मग माझ्या कामाला असताना माझ्या डोक्यात विटाले पडल्या होत्या, त्यामुळे म्हणलं असं मला होते डोकं दुखतंय म्हणायसारखं. बाबा काय व्हायचं काय झालं आता जर आता आपल्या जगल्या असतं बरं का, त्याचा नाही काय काय झालं भाऊ बहिणींनो. आता एखाद्याच्या डोक्यात गाड गाड चालते ना गाठ, ते भावानं काय झालं म्हणजे आता युट आपलं काय लाग लागलं का नाही, आपलं कसं म्हणजे रक्त कसं आळतं भाऊ भाऊ बहिणींनो, तसं तिला झालं वाटतं, तिचं रक्त आळलं होतं त्याच्या त्याच्या मेंदूपाची गाठ झाली भाऊ बहिणींनो, आईच्या गाठ झालते गाठ. तर जरी ते गाठ नसताना काढलं भाऊ बहिणींनो, जे असं झालं झालंच असतं. आणि बाबांना म्हणजे आता गाठ तरी काढले तरी काय आता ते काय आपल्या पैसे आहे का भाऊ बहिणींनो. ते देवानं आता याला देव आता बाबांना यमराज आपल्याला आपल्या आडवा येतं देवाला त्या ज्याचं ते काम असं भाऊ बहिणींनो, त्याच्या ते काम ते पार पाडतो या या हातामध्ये समजा भाऊ बहिणींनो, ते यमराजाच्या हातामध्ये समजा असतं. कोणाचा प्राण कधी घ्यायचं कधी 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 काय करायचं ते त्याच्या हातामध्ये असतं ते भावा बहिणींनो. आपण जरी त्याला योजना केली ना भाऊ बहिणींनो तर काय नाही होत बघा फायदा.
आता भाऊ बहिणींनो काय झालं रात्री एकटं इतकी येड्यावानी करायची ना, म्हणजे असं असं मी वाटा भाऊ मी तरी रात्री बेलतो म्हणता का नाही, लई बेलतो बघा मी तर. आता ते ते म्हणजे लय लागले येड्यावानी, ते लय लागले बघा येड्या येड्यावानी करायला. मी काय निघत आहे, मला चक्कर यायला लागली लय, मला कसं होतंय मला लागली म्हणायला. भाऊ आता तरी म्हणजे आता तरी भाऊ उठला होता बरं का, जो म्हणजे झोपेत उठला, कपडे घातले भाऊनं, मला बी उठवलं वहिनीनं. मग बाबा भाऊ बहिणीनं आमच्या ते आहे का ना आमचा भाऊ, त्याचा पोरगा आमचा ते आहे का चुलत्याचं पोरगा, द दाखलं त्याला उठवलं. त्याला मग त्याला म्हणलं असं झालंय म्हणलं, चल म्हणलं लवकर चाल लिमगावला. आणि आता भाऊ बहिणींनो समजा दवाखान्याचे बघितलं, पण समजा दवाखाना दवाखाना खासगी दवाखाना सम- समजा दवाखाना होता बघा बंद भाऊ बहिणींनो. पण आता काय झालं तर आता ते दव दवाखाना आहे का नाही सरकारी दवाखाना भाऊ बहिणींनो, सरकारी दवाखाना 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 आता ते केलं त्याला. तिकडं आम्ही गेलो मग दवाखान्यात, ते बघितलं त्याला शुगर वाढला होता बाबा भाऊ बहिणींनो, ते त्याचा शुगर वाढला होता, त्याचा बी पी त्याचा वाढला होता भाऊ बहिणींनो. डॉक्टर काय म्हणली आता म्हणे प्रवास तुम्ही केलता का नाही, गाडी प्रवास केल्यामुळे तुमचं म्हणला तुमची शुगर तुमची ते वाढली म्हणले, बी पी वाढली या. मग बाबानं आकाला त्याच्या दिली गोळी बी पीवली, त्याचा बी पी तिचा वाढला होता ते एकशे वीस का काहीतरी होता असतो असतो आता भाऊ बहिणींनो. मग आकानं ते गोळी क- खाल्ल्यावर त्याला ते सम त्याचा बी पी समजा त्याचा बी पी उतारला भावा बहिणींनो. मग डॉक्टर म्हणलं असं काय म्हणजे काय होतं तुम्हाला आणि कशामुळं म्हणलं एवढा टेस्ट तुम्ही घेताय टेन्शन म्हणते ते. आता बाबू आता म्हणजे आता असं भाऊ बहिण असं मग आता व्हायचं असं बघितलेलं ते ना, तिच्या बाबानं तिच्या ते डोक्यात बसलेलं आहे आणि ते काय नाही का नाही सारखं भाऊ बनवून म्हणजे काय ना काय काय ना काय त्याला होतंय बघा. तर काय करावं लागेल, किती दवाखाना केलं, किती देवदेव केलं भाऊ बहिणींनो, त्याचं तर गेला काय फरक त्याला नाही बघा पडला. बघा आता भाऊ बहिणींनो आता ते दवाखान्यात गेले ते राजूभाऊ ना काय गेले वाटतं, बहिणी काय माझ्या नाही गेल्यात का नाही, मग आता बघू काय होतं इथे. चला मग आता थोड्या वेळ जेवलो, आता आराम करतो. आणि तिकडे जायचं कामाला शेट शेटफळा शेटफळ तळापाशी. चला.